आदरणीय नेते, देशाचे सन्माननीय शरदचंद्र पवार साहेबांशी आम्ही आज सकाळी आता जाऊन आपण भेटून आलेलो आहोत आणि त्यांच्याशी आमची साधक बाधक चर्चा झाली, सविस्तर चर्चा झाली येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भामध्ये. आणि आम्ही त्यांच्याशी या विषयावरती मागील काळामध्ये पण आमची सातत्याने भेट होत होती आणि आज आम्ही हाच विषय मांडलेला आहे की येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेचं जे इलेक्शन असणार याच्यामध्ये मागील खूप वर्षापासून जे आहे ते आमची शरद पवारजींच्या NCP बरोबर हमेशाच जे आहे ती त्या ठिकाणी नेहमी अलायन्स राहिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पण ती अलायन्स व्हावी अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. त्यांच्या मुंबईच्या अध्यक्षा राखी जाधव यांच्याशी सुद्धा आमची या संदर्भामध्ये बोलणं झाले, तशी त्यांना आम्ही माहिती कळवली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की पुढच्या हप्त्यामध्ये तुमच्या काही नेत्यांबरोबर आणि त्यांच्या पक्षाच्या काही नेत्यांबरोबर आपण या ठिकाणी बैठक आयोजित करू आणि पुढच्या हप्त्यामध्ये या संदर्भामधला जोही काय निर्णय असेल तो आपण एकत्रपणे घेऊ. त्यामुळे आज आमची खूप चांगली चर्चा झालेली आहे आणि आमची नैसर्गिक सातत्याने असलेली आमची अलायन्स आहे. सगळेजण आम्ही संविधानाचा धागा मानतो, आम्ही जे आहे ते लोकशाही मानतो. या देशामध्ये समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य राहिलं पाहिजे. मुंबईमध्ये जे आहे ते मुंबईची एकता अबाधित राहिली पाहिजे आणि मुंबईच्या विषयावरती येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन झालं पाहिजे अशी भूमिका आम्ही त्यांना मांडलेली आणि त्याच्याबद्दल सुद्धा आमची त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे.
केवळ मनसेमुळे Mahavikas Aghadi मनसेमध्ये.
असं आहे की मागील काळामध्ये 2 महिन्यापूर्वी संजय राऊत साहेबांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही Mahavikas Aghadi नाही झालं तरी आम्ही जे आहे ते एकटे इलेक्शनमध्ये जाऊ, आम्ही स्वतःच्या जे आहे त्या याच्यामध्ये जाऊ, कारण स्थानिक स्वराज्य पातळीचं इलेक्शन आहे आणि याच्यामध्ये आम्ही एकटे जाऊ शकतो, ही भूमिका त्यांनी मांडली होती. आणि सातत्याने 2 महिन्यापासून मी जसं काल पण सांगितलं की दोन्ही भावांनी एकत्र आले तर आम्हाला त्यांना आम्हाला शुभेच्छा देतो, पण या माध्यमातून जे आहे आमच्याशी चर्चा व्हायला पाहिजे होती. काँग्रेस पक्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सातत्याने ज्या ज्या वेळेला आम्ही अलायन्स केली त्या त्या वेळेला आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम राहिलेला आहे. India Alliance शी असेल किंवा Mahavikas Aghadi असेल, आमचा संविधान धागा धरून आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्राम त्या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन हे सर्वांना बरोबर घेऊन केलं गेलं पाहिजे, कारण मुंबई ही असं शहर आहे की ज्याच्यामध्ये देशामधले सगळ्या राज्यामधले लोक या ठिकाणी असतात आणि मुंबईच्या विकासामध्ये प्रत्येकाचा हातभार आहे. त्यामुळे दडपशाही करणारं किंवा कायदा हाती घेणाऱ्या लोकांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, जी आमची भूमिका आहे. आमचे नेते जननायक आदरणीय राहुल गांधीजींनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून लोकांना जोडण्याचं काम केलं, प्रेम देण्याचं काम केलं. आमची अपेक्षा तीच आहे की मुंबईच्या प्रश्नावरती यावेळी इलेक्शन व्हायला पाहिजे. मुंबईचे इलेक्शन हे प्रांत, धर्म, भाषा, जात या विवादामध्ये न पडता मुंबईकरांना होणारा त्रास, जसं मी काल पण सांगितलं की CNGमुळे 3-4 दिवस झाला मुंबईकरांना जो त्रास सहन करावा लागत आहे. आज मुंबईमध्ये आपण बघतो घनकचरा व्यवस्थापनाचं त्या ठिकाणी बरोबर नाही आहे, लोकांना वेळेवर त्या ठिकाणी बघितलं तुम्ही जर बघाल तर ट्रॅफिकमुळे लोकांना वेळेवर पोचता येत नाही आहे. ही खूप मोठ्या समस्या आहेत. प्रदूषणामध्ये मुंबईचा नंबर आज जगामध्ये दुसऱ्या तिसऱ्या नंबरला गेलेला आहे आणि हे आपल्या सगळ्यांसाठी मोठ्या चिंताजनक गोष्ट आहेत. आणि त्यामुळे मुंबईच्या प्रश्न जे मूलभूत प्रश्न आहे, जी शाळा आहे, म्हणजे शिक्षण आहे किंवा आरोग्य आहे किंवा स्वच्छता आहे, पाणी आहे, या विषयावरती येणाऱ्या काळामध्ये बोललं गेलं पाहिजे. मुंबई महानगरपालिकेमधल्या असलेल्या भ्रष्टाचाराबद्दल येणाऱ्या काळामध्ये आम्ही सातत्याने बोलण्याचं काम करत आहोत आणि मागील काळामधल्या संदर्भामध्ये सांगण्याचं आम्ही सातत्याने काम करत आहोत. त्यामुळे आम्ही हे इलेक्शन मुंबईकरांचा आवाज म्हणून लढणार आहोत.
ताई, निवडणुकीपूर्वी जरी तुमचं अलायन्स होत नसलं तरी निवडणुकीनंतर निकालानंतर जर एकमेकांना मदत लागली तर तुम्ही युबीटीला मदत करणार का?
असं आहे, ते जे निकालानंतरचे निर्णय जे असतात ते निकालाच्या नंतर आपण निर्णय घेऊ शकतो. सध्या आमचा जो निर्णय तो तुम्हाला आम्ही सांगितलेला आहे आणि आमचे जे नैसर्गिक अलायन्स आहेत त्यांच्याशी आम्ही बोलू शकतो. त्यांच्यामधले एक सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब आहेत, त्यांच्याशी आमची सातत्याने अलायन्स राहिलेली आहे मागील काळापासून, त्यामुळे त्यांच्याशी आम्ही भेटायला आलेलो आहे. याच्या व्यतिरिक्त RPIचे काही घटक आहेत जे आमच्या समविचारी पक्ष आहेत, त्यांच्यासुद्धा आम्ही चर्चा करून त्यांच्या माध्यमातून अलायन्स घेऊन येणार आहोत.
दोन्ही भावांना केवळ
वंचित सोबत तुम्ही चर्चा करणार आहात का?
करणार आहात
प्रकाश आंबेडकरांची तुम्ही भेट
मुंबईसाठीच नकार असेल का?
कारण की राज्यस्तरावरती
घेणार आहात का?
दोन्ही भावांना ताई, दोन्ही भावांना नकार हा फक्त मुंबईसाठीच आहे का इतर सुद्धा?
वंचित बरोबर तुमची
नाही, मुंबईसाठीच आम्ही जो आहे ह्या गोष्टीचा निर्णय घेतलेला आहे. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे की या माध्यमातून आम्ही सातत्याने तुम्ही जर बघत असाल तर मुंबईकरांच्या प्रश्नावरतीच प्रत्येक वेळेला मी प्रत्येक हप्त्याला जी प्रेस कॉन्फरन्स घेते त्याच्यामध्ये सुद्धा मी मुंबईकरांचाच मुद्दा मांडते की मुंबईकरांच्या टॅक्सचे जे पैसे आहेत ते कशा तऱ्हेने जे आहेत ते काही व्यावसायिकांच्या त्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणामध्ये क्लस्टर 3K आणण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण बघतोय की आता त्याच्यावर सुद्धा म्हणजे पुढच्या हप्त्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स आणणार आहे. अशा तऱ्हेने तुम्ही एखाद्या डेव्हलपरसाठी जर काम करत असाल, एखाद्या मित्रासाठी जर काम करत असाल तर ते चालणार नाही. शेवटी मुंबईकरांच्या घराचा प्रश्न आहे, मुंबईकरांच्या जसं मी सांगितलं की पायाभूत सुविधांचा प्रश्न आहे, त्यांच्या मूलभूत गरजा आहे, जसं मी सांगितलं की शिक्षण आहे, आरोग्य आहे, याच्याबद्दल आज शाळा प्रायव्हेट करायला चाललेल्या आहेत, आरोग्य व्यवस्था पण प्रायव्हेट करण्याकडे चाललेले आहे आणि सातत्याने ह्या प्रश्नाबाबतीत बोलतोय. आज मुंबईमध्ये सांगितलं गेलं की तुम्हाला आरोग्यामध्ये ह्या ह्या तपासण्या होतील, होताना दिसत नाही आहेत. पेपरलेस करणार होते मुंबई महानगरपालिकेचे हॉस्पिटल, होताना दिसत नाही आहेत. एवढा मोठा बजेट आहे, चाललंय कुठे? याच्या संदर्भात आम्ही सातत्याने आवाज उचलतो. आज आम्ही बघतो की MRI, CT scan किती हॉस्पिटलमध्ये बंद आहेत. आज 3-3 4-4 महिन्याची लोकांना वाट बघावी लागते एका ऑपरेशनसाठी सुद्धा. अशी जर परिस्थिती असेल मुंबईसारख्या शहरामध्ये जी देशाची आर्थिक राजधानी आहे, तर त्या ठिकाणी निवडणुकीत विषयावरती घेतली गेली पाहिजे, ही अशी आमची अपेक्षा आहे.
काही वंचित बरोबर तुम्ही काय बोलणार आहात का? कारण की राज्यस्तरावरती वंचित बरोबर युती होते.
आम्ही बिलकुल त्यांच्याशी पण येणाऱ्या काळामध्ये मी जसं सांगितलं की जे समविचारी मानणारे, जे संविधान त्यांच्याशी बोलायला आम्हाला काय प्रॉब्लेम आहे, त्यांनी यावं, आमच्याशी चर्चा करावी.
ताई, पार्थ पवारांना क्लीन चिट दिलेली आहे.
पार्थ पवारला क्लीन चिट मिळाली आहे,
काँग्रेसमध्ये बळ नाही आणि काँग्रेस
पार्थ पवारांना क्लीन चिट
आरोपपत्रामध्ये त्यांचं नाव
स्वबळाचा
मिळालेली आहे.
नाहीये.
काँग्रेसमध्ये बळ नाही मात्र काँग्रेस स्वबळाचा नारा देते अशा पद्धतीची टीका Ashish Shelar करतायत आणि कुबड्यांसाठी उद्धव
हा,
नाही,
बाळासाहेब ठाकरे.
तुमच्या ट्विटरवर सुरू आहे.
मला असं वाटतं त्याचं उत्तर मी मस्तपैकी लिहून त्यांना सविस्तर उत्तर लिहिलेलं आहे. त्याचं ते उत्तर तुम्ही जरूर दाखवावं की जे कुबड्याच्या गोष्टी बोलतायत ते स्वतः दोन कुबड्यावरती आहेत, हे सांगायची मला गरज नाही आहे ना, हे सगळ्या जगाला माहिती आहे. आणि प्रश्न असा आहे की काँग्रेसने काय निर्णय घ्यावा याच्याबद्दल आम्हाला आशिष शेलारांच्या मताची गरज पण नाही आहे.
आम्ही आशिष शेलारांच्या आणि आशिष शेलारांच्या आणि आम्ही सांगू इच्छितो, मी आशिष शेलारबद्दल प्रश्न विचारला. काँग्रेस पक्ष सक्षम पक्ष आहे, काँग्रेस पक्ष देशामधला मजबूत एक पक्ष आहे आणि स्वतंत्र संग्रामापासून आजपर्यंत काँग्रेसचं काय योगदान आहे? मला आशिष शेलारांना विचारायचं की त्यांच्या पक्षाने किती स्वातंत्र्य संग्रामामध्ये काम केलेलं आहे, ज्या विचारधारेतून येतात ते त्यांनी काय काम केलेलं आहे, सर्वांना माहिती आहे त्यांच्या पक्षाला लोक काय समजतात. आणि म्हणून
ताई, ताई, मुंबईकरांचा एक महत्वाचा प्रश्न आहे.
नहीं, मैं आज हम लोग जो है नाही, मला वाटतं आजचा विषय आजचा प्रश्न
मुंबई प्रश्न आहे SRA काढून आता क्लस्टर डेव्हलपमेंट
मी मगाशीच बोलले की क्लस्टर डेव्हलपमेंट संदर्भामध्ये मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन येणाऱ्या काळामध्ये बोलणार आहे, कारण हा मुंबईकरांचा मूलभूत अधिकारावरचा जो आहे तो सगळ्यात मोठा घाला आहे. कारण ज्या तऱ्हेने क्लस्टर डेव्हलपमेंट चाललेलं आहे, बिलकुल हे क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून लोकांची तुम्हाला कन्सेंट घ्यायची आवश्यकता नाही. आताच्या काळात एक कमिटी निर्माण केली आहे, पण त्याच्या माध्यमातून सातत्याने आपण बघतोय की बिल्डर कोण तयार करणार तर ठरवणार, तर शासन ठरवणार, म्हणजे लोकांच्या सगळ्या अधिकारावर तुम्ही गदा आणण्याचं काम केलंय. याच्या संदर्भामध्ये सविस्तर पत्रकार परिषद मी एकदा घेणार आहे एक दोन दिवसामध्ये आणि त्या संदर्भात मी बोलणार आहे.
काल कॅबिनेटवरती
बहिष्कार घातला, नाराजी व्यक्त केली, कुठे त्यांचे पक्षप्रवेश होतात आहेत.
पदाधिकारी फोडले जात आहेत, आपापसामध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळतो.
कल्याण डोंबिवली असेल.
नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांच्यामध्ये जे आहे ती खतखत आजपासून सुरू आहे असं नाही ना, जेव्हापासून त्यांचं सरकार निर्माण झाले तेव्हापासून आतमध्ये खतखत सारखी आहे, काल ती फक्त समोर आली. प्रश्न असा आहे की ज्या तऱ्हेने आपण बघतो आहोत की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये काही प्रकरणं बाहेर येत आहेत, मग ती अजित पवारांची असतील किंवा एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांची असतील, ती कोणाकडून येतात हे सर्वांना माहिती आहे, सर्व जागरूक आहेत, त्यांना माहिती आहे.
क्लीन चिट मिळाली आहे पार्थ पवारांना.
हिंदीमध्ये लेंगे, हिंदीमध्ये.
खारगे समितीचा जो अहवाल आहे, ताई, ताई,
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.